लकड सर नमस्कार.
नमस्कार सर.
आपला परिचय सांगा सर आधी.
मी सागर लकडे, राहणार नळदुर्ग, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
आज चोवीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. मी बालाजी सुरवसे ग्रीन प्लॅनेटच्या वतीनं आज आपल्या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलो. सोबत अमर माळी साहेब पण आहेत. हे पाठीमागे बोरी धरण दिसतंय है ना, त्याच्या शेजारी आपलं शेत आहे.
हो, बोरी धरण आहे. हो.
आता हे उडदाचा प्लॉट आहे सर आपला.
हो, हे सहा एकर आहे.
किती एकरचा आहे? याला खत आपण ग्रीन प्लॅनेटचं पोटॅश,
ग्रीन प्लॅनेटचं पोटॅश आणि भूमी पॉवर आणि विसाव्या दिवशी एक ग्रो आणि नायट्रोची फवारणी घेतली.
भूमी पॉवर फवारणी एवढं झालं इथं.
एवढंच झालं, बाकी काय नाही.
अजून कुठली फवारणी वगैरे नाही?
काय नाही, काय नाही, काय नाही.
<clears throat> किती दिवस झाले सर आता पेरणी करून?
हा दोन जूनचा प्लॉट आहे सर.
म्हणजे बावन्न दिवस झाले.
आज बावन्न दिवस झालेत.
हां, कोणती जात आहे?
ही पंकज आणि थोडं पंकज आहे तिकडं, हे निर्मल आहे.
हां हां, हे निर्मल आहे.
हो.
बावन्न दिवसाचा प्लॉट आहे आता.
हो
आता फळधारणा झालेल्या बऱ्यापैकी.
हो, फळधारणा झाली.
दाखवता सर थोडं शेंगा दाखवा. चांगली लागा नाही संख्या वगैरे शेंगाची?
होय.
गुच्छ आहे, चार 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 शेंगा आहेत.
हम्म.
पूर्ण सगळीकडे असं आहे सर ही.
हो हो हो.
पानाची कडा काम ते पानं कसे त्याचे
पानं आता सगळ्या सगळ्यापेक्षा चांगलं आहे.
चांगले आहेत हिरवेगार. हां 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 हां,
आता तीन वर्ष झालं आपण ग्रीन प्लॅनेटचे खत वापरतोय.
खत खत वापरताय.
स्प्रे मधनं असेल, अगर दाणेदार मधलं असेल.
हां हां, खर्च कसं वाटतंय रासायनिक शेतीचा आणि आपल्या ग्रीन प्लॅनेटचा?
आहे थोडंफार. कसं आहे, काही खात वगैरे असेल, हे ते कमी रेटमध्ये आहेत.
हां, खतं तर कमी आहेत ना?
काय फवारणी वगैरे आहे ही थोडे कॉस्टली आहे, पण रिझल्ट आहे म्हणून वापरायला काय हरकत नाही.
हां हां हां, बर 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 बर. मागचा अनुभव कसा आहे सर आपला उडदाचा?
मागचा अनुभव आहे, तीन वर्षापासून वापरतोय आपण आता हे.
हां
आपण त्याच्यानंतर आज तागत तीन वर्षात एकही युरियाचं पोतं आणलं नाही किंवा डीएपी आणलं नाही, रासायनिक मधलं कुठलं औषध मारलं नाही, काहीच नाही.
हां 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 हां.
टोटली
गेल्या वर्षी किती निघालं होतं उडदाचं उत्पन्न?
green planet ते ग्रीन प्लॅनेटच.
उत्पन्न किती झालं होतं उडीद?
गेल्या वर्षी सहा एकर मध्ये मला पन्नास क्विंटल आलं होतं.
सहा एकरमध्ये पन्नास क्विंटल.
हम्म.
चालतंय चालतंय, म्हणजे चांगलं उत्पन्न आहे ना ती.
हा, उत्पन्न चांगलं आहे.
किती एकर शेती सर आपली टोटल?
सव्वाशे.
सव्वाशे एकर आहे.
<laughs>
<laughs>
बरं, इतर शेतकऱ्यांनी वापरावं का सर हे?
जरूर जरूर वापरावं.
बर.
म्हणजे एकदा वापरल्यावर तो माणूस ग्रीन प्लॅनेटला सोडून कधीच जात नाही.
हां, बिलकुल बिलकुल. तर तुम्ही
कारण का ही खात्री आहे आपली. आता मी ही ग्रीन प्लॅनेटचा बिझनेस करतो.
हां
मी जितक्या शेतकऱ्यांना दिलंय आजपर्यंत
हां,
समाधानी आहे.
समाधानी आहेत. दोन वर्षापासून आपण हा बिझनेस करतोय.
बिलकुल.
त्याच्यामधनं दोन वर्षापासून जे माझ्याकडे म्हणजे कस्टमर आलेत ते कंटिन्यू आज पण आहेत.
ठीक आहे सर, ठीक आहे. धन्यवाद सर, धन्यवाद.